हॅलो फ्रेंड्स, मी तुमची लाडकी सिया गित्ते. मी आलेला आहे मम्मीच्या पप्पाच्या शेतात. हे बघा मागं माझं शेत कसं आहे. थांबा, आता मी तुम्हाला सगळं शेत एक्सप्लोर करेन. हे बघा शेत कसं आहे. हे आमचं शेत. हे आमच्या आपला आवरा, आपण ह्याची छान छान भाजी करून खातात. हे बघा, खूप लांब आहे. मध्ये बी आहे बघा. खूप आहे. आवरा. हे आपला आवरा. सावी ही माझी मम्मा.
शूट गेलीस.
हे. शाऊ साऊ शाऊ. आम्ही आणले होते असे डब्बे जेवण करायला.
दोन डोळ्यात.
हे बघा डब्बे, ह्याच्यात पाणी वगैरे सगळं आणलं होतं. तर बघा आता सगळे तिथं बी आहे. बघा. इकडं बी आहे. लांब आहे का? टमाट्याची थोडी माहिती सांगा. एवढं मोठं टमाटा आहे.
ही टमाटे आम्ही हिवाळ्यात लावतो. ही टमाटे ही रान आहे.
अजून?
ही हिवा आपला ऑगस्टच्या.
लाल आहेत अजून टमाटे?
नाहीत लाल आज. आज 2 महिने 3 महिने बाकी आहे याला.
पण लालच असते ना टमाटे आले की?
हा, टमाटे लालच असते.
हे बघा एवढं शेत. अजून?
कुठं नेऊन विकता ती सांग.
कुठे विकतात तुम्ही हे टमाटे?
आम्ही इथं जाग्यावरच देतो. मार्केट जाग्यावर व्यापारी घेऊन जाते.
हा,
विकणं गेल्यावर काय?
आणि विकलं नाही तर?
विकला झाल्यावर काय मग ते विकतायच ही टमाटे. विकत नाही अशी गोष्ट नाही.
गावरान आहे?
गावरान नाही, ही वैशाली आहे. ही निब्बर राहते जात. असं फेकून जर हाणलं तर फुटत नाही.
अजून?
अजून काय नाही.
किती दिवस झाले याला लावून ह्या अख्ख्या टमाट्याला?
15 दिवस झाले.
15? आणि एवढे लवकर आले?
हा.
बघा किती लवकर आले ते एवढे.
तुमचं नाव काय?
माझं नाव मुंडे धुंडतात्या अंगद, राहणार लातूर रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
तुम्ही टमाट्यापासून माहिती सांगा.
टमाट्यापासून पहिल्यांदा टमाट्याची मशागत करावी लागते. पहिल्यांदा पाळी, पाळी झाल्यानंतर रोटर, रोटर झाल्यानंतर सरी, सरी झाल्यानंतर ह्याला लागणारा खत बेड डोस एक 5-7 super, ammonia, potash, DAP आणि दुसरा आपल्या गावरान खत काही लागतो आहे. मग हे केल्यानंतर मल्चिंग पेपर हातरल्यानंतर आपल्या नर्सरीमधून चांगल्या प्रकारची व्हरायटी निवड करून आता हिवाळ्यामध्ये आपण विरान टमाट्याची निवड केली जाते. कशामुळे तर ह्याची मागणी मुंबईमध्ये जास्त प्रमाणात केली जाते आणि विरान टमाटे हे खाण्यासाठी दर्जेदार आणि चवीसाठी गोड, सगळ्यात उत्तम असं टमाटो आहे आणि ह्याला खूप बाजारामध्ये मागणी मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यासाठी बी ही पीक चांगले पैसे कमवण्याचं उत्पन्न देतं.
झाली. सो मच, तुम्ही टमाट्याची एवढी भारी माहिती दिली आणि तुम्हाला बी हा. थोडीशी मक्याची माहिती सांगा ना शेतातली.
मका पेरायला आहे एक महिन्या 3 महिन्याचं पीक आहे मकाचं. हो. अजून मका लावली जाते, टोकन करावा लागतो.
हा.
सरी वळून लावायची मका.
मग उशिरा टाक.
मग आणि पुन्हा नंतर तिची चारा म्हणून म्हशीला वापर होतो, जनावरला, दुधाच्या जनावरला.
असं कापावं लागतं.
बरोबर आहे.
हे किती दिवसात कणस झालंय?
हे 90 दिवसात.
9 दिवसात?
90, 90.
90 दिवसात हे कणस झालंय.
हां, एक 20 दिवसामध्ये येतं आणि त्याचा चारा हे असं कात्रीनं कातरून टाकावा लागतो जनावरला. हे बघ.
टाकावर.
हे पण टाकतो की लगेच हे. असं कात्रीनं कातरून दुधाच्या म्हशीला टाकावा लागतो.
हे बघा.
हां.
हे कणसाचा उपयोग.
बघ.
हे आपण गायला टाकतात पुन्हा.
हां, गाईला आणि म्हशीला बी.
हा.
हां, चला आता म्हशीचा फोटो काढता हो. काढा एक म्हशीचा काय काढता.
काय आहे मग? काय वाटलं? करा. टाका हे वर.
तुम्हाला हे ब्लॉग कसा वाटला? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट आणि तुमच्या फ्रेंडला शेअर करा.